अनुजा, हे काय गं सारखं PCS PCS लावून ठेवले आहे? हे PCS काय असते? निर्मलाताई त्यांचे कपाट उघडत म्हणाल्या. अनुजा तिथेच बेडवर बसली होती. ती म्हणाली, आई, तुला एवढेही ठाऊक नाही? अगं, PCS म्हणजे प्रोव्हिन्शियल सिव्हिल सर्व्हिस, याला मराठीत प्रांतीय नागरी सेवा म्हणतात. यावर निर्मलाताई म्हणाल्या, असू देत काहीतरी, आपल्याला काय करायचे आहे ते जाऊ देत. उद्या तुला पाहायला मुलाकडचे येणार आहेत आणि त्यासाठी मला खूप सारी तयारी करायची आहे. अनुजा म्हणाली, पण आई, माझे ऐक तरी, किती दिवसांपासून मला तुला ह्याबद्दल सांगायचे होते. आई, मी तुला आणि बाबांना न सांगता ह्या PCS परीक्षेची तयारीसुद्धा केली होती आणि आता परीक्षासुद्धा दिली आहे. आता 2-3 महिन्यांमध्येच मुख्य परीक्षेचा निकाल लागेल. मग तोपर्यंत तरी तू आणि बाबा माझ्या लग्नाचा विषय जरा बाजूला ठेवू शकत नाही का? निर्मलाताई रागाने म्हणाल्या, काय काय म्हणालीस? अगं आता पुन्हा एकदा हे स्थळ हातचे जाऊ द्यायचे का? तुला ठाऊक आहे ना, एक तर खूप मुश्किलीने तेव्हा मी तुझ्या इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेण्यासाठी तुझ्या बाबांना मनवले होते आणि आता तू आणखी हे नवीन खूळ काढले आहेस. असे बोलत निर्मलाताईंनी एक सुंदर साडी कपाटातून बाहेर काढली आणि आपल्या मुलीकडे पाहत म्हणाल्या, पण मी म्हणते, काय करशील तू सिव्हिल सेवा परीक्षा देऊन? मुलाकडच्यांना फक्त शिकलेली मुलगी हवी आहे, म्हणजे मुलीला लिहिता वाचता आले तरी पुरे आहे त्यांना. अगं मुलाकडच्यांना नोकरी करणारी नाही तर त्यांचे घर सांभाळणारी मुलगी सून म्हणून हवी आहे. अनुजा म्हणाली, आई, तू फक्त एकदा शांतपणे बसून माझे ऐकशील का प्लीज? आपल्या एकुलत्या एक मुलीचे बोलणे ऐकून निर्मलाताईंनी त्यांच्या हातातील साडी बाजूला ठेवली आणि बेडवर बसत म्हणाल्या, ठीक आहे, मी तुझे सगळे बोलणे ऐकेन, पण तू हे समजू नकोस की ह्या वेळेसही मी बाबांकडे तुझ्यासाठी शिफारस करायला जाईन. तुला तुझ्या बाबांचा स्वभाव ठाऊकच आहे आणि आजकाल त्यांची तब्येतसुद्धा ठीक नसते, त्यामुळे मी बाबांच्या विरोधात जाऊन काही बोलणार नाही. मला आता घरामध्ये वाद नकोत. अनुजा म्हणाली, हो आई, बरं आता ऐक, ही जी परीक्षा असते ना, ही काही साधारण परीक्षा नसते. आई, तुला ठाऊक नाही, मी खूप मेहनत केली आहे यासाठी. राज्य सिव्हिल सेवाची नोकरी ही राज्य सरकारद्वारे दिली जाणारी सर्वात प्रतिष्ठित प्रशासनिक नोकरी असते. या पदांवर निवडलेल्या उमेदवारांची नियुक्ती थेट राज्यपालांकडून केली जाते. इतकेच नाही तर जिल्ह्यातील कायदा आणि सुव्यवस्था राखणे आणि महसूल प्रशासनाची व्यवस्था राखणे हे PCS अधिकाऱ्याचे काम आहे. अगं आई, ह्या परीक्षेमुळे मला कलेक्टरही होण्याची संधी मिळू शकते. आई, मला सांग, तुझी मुलगी कलेक्टर झाली तर तुला चांगले वाटणार नाही का? अनुजाने आपल्या आईचा हात हातात घेत विचारले. अनुजाचे बोलणे ऐकून काही क्षणासाठी निर्मलाताई आपल्या मुलीच्या स्वप्नांमध्ये हरवून गेल्या.
पण अचानक स्वप्नातून बाहेर येत त्या म्हणाल्या, हे बघ अनु, तू बोलतेस ते मला पटते, पण तरीही मी तुझ्या बाबांच्या पुढे जाऊ शकत नाही. पण तू म्हणतेस तर ह्याबद्दल मी बाबांशी एकदा बोलण्याचा प्रयत्न नक्की करेन. पण हो, उद्या तुला मुलाकडच्यांना भेटावेच लागेल, त्यासाठी मला तुझी ना चालणार नाही. हे ऐकून अनुजा म्हणाली, तू खरंच बाबांशी बोलशील? आई, thank you so much. तुला ठाऊक आहे, तू ह्या जगातील बेस्ट आई आहेस. असे बोलत अनुजाने आपल्या आईला मिठी मारली. निर्मलाताई म्हणाल्या, ठीक आहे ठीक आहे, आता जास्त मस्का मारण्याची गरज नाही. चल हो बाजूला, मला बरीच कामे आहेत. एवढे बोलून निर्मलाताई पुन्हा त्यांच्या कामाला लागल्या. 25 वर्षीय अनुजा लहानपणापासूनच खूप हुशार मुलगी होती. तिची स्वप्न खूप मोठी होती. तिचे वडील काहीसे कडक शिस्तीचे होते, पण तरीही त्यांचा अनुजावर खूप जीव होता. त्यांना असे वाटायचे की आपल्या मुलीला थोडेफार शिकवून लवकरात लवकर चांगला मुलगा पाहून तिचे लग्न लावून द्यावे. वडिलांच्या कडक स्वभावामुळे अनुजाने अनेकदा आपल्या इच्छांना मनातल्या मनात दाबून ठेवले होते. तिची काहीतरी वेगळे करण्याची इच्छा होती, पण वडिलांसमोर तिचे काहीही चालत नव्हते. त्यामुळे वडिलांशी बोलण्यासाठी तिला दरवेळी आपल्या आईचा आधार घ्यावा लागायचा. अनुजाला आठवले की मुंबईच्या वुमेन्स इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये ॲडमिशन घेण्यासाठी तिला आपल्या वडिलांची बरीच विनवणी करावी लागली होती. बऱ्याच चर्चेनंतर असे ठरले की अनुजाने इंजिनिअरिंग पूर्ण करताच तिच्या योग्यतेचा मुलगा शोधून तिचे लग्न लावून दिले जाईल. त्यावेळी अनुजाकडे होकार देण्याशिवाय दुसरा कोणताही पर्याय नव्हता. तिचे इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये ॲडमिशन तर झाले होते, पण सिव्हिल सर्व्हिसेसमध्ये नोकरी करण्याची स्वप्न तिला रात्री झोपू देत नव्हते. तिच्या मनात सतत एक विचार यायचा की काहीही करून तिला सिव्हिल सेवा परीक्षेसाठी एकदा तरी प्रयत्न केला पाहिजे. लाखो बंधने असतानाही तिने आपले स्वप्न मरू दिले नाहीत. शेवटी एके दिवशी तिने ठरवले की काहीही झाले तरी इंजिनिअरिंगबरोबरच सिव्हिल सेवा परीक्षेची तयारी करायचीच. दिवस सरत होते. अनुजाने स्वतःला पूर्णपणे अभ्यासामध्ये गुंतवून घेतले. 3 वर्षानंतर तिचे कॉलेजमध्येच कॅम्पस सिलेक्शन झाले. मुंबईच्या एका प्रतिष्ठित सॉफ्टवेअर कंपनीने तिला कॉलेजचे शिक्षण पूर्ण होण्याआधीच नोकरीची ऑफर लेटरसुद्धा दिले होते. तिचे ते ऑफर लेटर पाहून तिचे आईबाबा खूप खुश झाले होते. पण सोबतच वडील हे बोलायला विसरले नाहीत की इंजिनिअरिंग पूर्ण होण्यासाठी अजून 1 वर्ष बाकी आहे. त्यामुळे ह्या दरम्यान जर एखादे चांगले स्थळ आले तर काय गरज आहे मुंबईत धक्के खात नोकरी करण्याची. अनुजाला आपल्या वडिलांच्या बोलण्याचे वाईट वाटले नाही, कारण तिला ठाऊक होते की तिच्या बाबांच्या रागवण्यामागे सुद्धा तिच्याबद्दल असणारी काळजी आणि प्रेम आहे.
कॅम्पस सिलेक्शनमुळे ती खुश झाली होती, पण तिला सरकारी नोकरी करायची होती. तिने खूप मन लावून अभ्यास करायला सुरुवात केली. तिला काहीही करून पहिल्याच प्रयत्नात यश मिळवायचे होते, कारण तिला दुसरी संधी मिळणार नव्हती हे चांगलेच ठाऊक होते. तिने खूप मेहनत केली आणि शेवटी परीक्षा दिलीच. तिला आता ह्या परीक्षेच्या निकालाची आतुरता होती, पण ह्या दरम्यान तेच झाले जे अनुजाला नको होते. जसे तिने इंजिनिअरिंग पूर्ण केले, तिच्यासाठी एक चांगले स्थळ आले. अनुजाच्या वडिलांना घर परिवारासोबत मुलगासुद्धा आवडला. मुलाकडच्यांना सुद्धा आता अनुजाला पाहायचे होते, त्यामुळे उद्या ते अनुजाला पाहायला तिच्या घरी येणार होते आणि त्यामुळेच आज अनुजा आपल्या आईला मनवत होती. तिचे म्हणणे होते की काहीही करून काही महिन्यांपर्यंत लग्न हा विषय थांबवला गेला पाहिजे. आता सर्व काही निर्मलाताईंच्या हातात होते. रात्री जेवण केल्यानंतर निर्मलाताई आपले पती नागेशरावांसोबत बाहेर शतपावली करत होत्या. तेव्हा त्यांनी अनुजाच्या PCSच्या परीक्षेबद्दल त्यांना सांगितले. हे ऐकल्याबरोबर ते खूप रागाला गेले आणि म्हणाले, तुझ्या अशा लाडामुळेच ती बिघडली आहे. तुम्हा दोघींच्या हट्टामुळे मी तिला इंजिनिअरिंग करण्यासाठी परवानगी दिली होती, पण आता तिच्या डोक्यात हे सिव्हिल सेवेत नोकरी करण्याचे खूळ कुठून आले? हे काही सोपे आहे का? खूप वर्ष लागतात ही परीक्षा पास व्हायला, पण यश मिळत नाही. आणि तुला समजत कसे नाही? अनुजा 25 वर्षांची झाली आहे, त्यामुळे जेवढ्या लवकर तिचे लग्न करता येईल तेवढे आपल्यासाठी आणि तिच्यासाठीही चांगले आहे. निर्मलाताई म्हणाल्या, तुमचे बोलणे मला पटते, पण तुम्ही बघा ना, आपली मुलगी हुशार आहे, आपल्याला तिची कदर करायला हवी. नागेशराव म्हणाले, मी कधी म्हणालो की आपली अनुजा हुशार नाही म्हणून? अगं तिचा तर मला खूप गर्व आहे आणि मी काय तिचा शत्रू आहे का? हे सर्व काही मी तिच्या भल्यासाठीच करतोय. बराच वेळ निर्मलाताई आणि नागेशरावांमध्ये बोलणे सुरू होते, पण खूप प्रयत्न करूनही अनुजाची आई तिच्या वडिलांना समजावू शकली नाही. नागेशराव म्हणाले, PCS परीक्षेचा निकाल कधी लागेल माहिती नाही. अशा परीक्षांचा काही भरवसा नसतो आणि एवढे चांगले स्थळ आले आहे ते हातचे जाऊ दिले तर खूप अवघड होईल. अगं मुलगा आणि त्याच्या घरातील माणसे, घर सर्व काही चांगले आहे, आणखी काय पाहिजे? आणि समजा अनुजा ही परीक्षा उत्तीर्ण झाली आणि तिची निवड झाली तर लग्नानंतर देखील ती पुढची मुलाखत देईल, त्यात काय एवढे? पतीचे बोलणे ऐकून निर्मलाताई म्हणाल्या, पण त्यावेळेस जर तिच्या सासरकडच्यांनी तिची साथ दिली नाही तर? नागेशराव म्हणाले, तू तर आतापासूनच तिच्या सासरच्या मंडळींमध्ये चुका शोधायला लागलीस. मला तर ते लोक चांगले वाटतात.
त्यांना स्वतःला सुद्धा एक मुलगी आहे. महत्त्वाचे म्हणजे मुलगासुद्धा खूप शिकलेला आहे, निर्व्यसनी आहे. अगं निर्मला, अशा स्पर्धा परीक्षांमध्ये आणि नंतर मुलाखतीमध्ये खूप वेळ निघून जातो आणि तेवढा वेळ नाही आपल्याकडे. माझे बोलणे नीट लक्ष देऊन ऐक. वय वाढल्यानंतर चांगले स्थळ येणार नाहीत आपल्या मुलीला. आता खूप झाले, ह्या वेळेस कोणी काहीही बोलणार नाही. तू अनुजाला उद्या तयार होऊन बसायला सांग. उद्या मुलाकडचे पाहायला येणार आहेत आणि तिला नीट समजावून सांग की त्यांच्यासमोर काहीही फालतू बोलू नकोस म्हणून. नागेशरावांनी आपला निर्णय सांगितला होता. निर्मलाताईंनी अनुजाला बाबांचा निर्णय ऐकवला तेव्हा तिला खूप वाईट वाटले. ती आतून खूप तुटली होती. अनुजा तिच्या खोलीत गेली आणि दरवाजा बंद करून रडायला लागली. रडता रडता तिला कधी झोप लागली समजलेच नाही. दुसऱ्याच दिवशी सकाळपासूनच अनुजा खूप शांत होती. घरातील सर्व कामे ती एखाद्या रोबोटप्रमाणे करत होती. अनुजाच्या चेहऱ्यावर काहीही भाव नव्हते. आई जे काम सांगायची ते काम निमूटपणे करत होती. संध्याकाळी 5 वाजता मुलाकडचे आले. नागेशरावांनी सर्वांचे स्वागत करून त्यांना बसण्यास सांगितले. मुलाचे नाव अमित होते. अनुजाने चहा देताना अमितकडे पाहिले. तो दिसायला खूप राजबिंडा होता. अमितची आई म्हणाली, आम्ही येताना आमच्या इतर नातेवाईकांना सुद्धा सोबत घेऊन येणार होतो, पण अमित नको म्हणाला. त्याचे म्हणणे होते की जास्त लोक घेऊन गेलो तर तुम्ही गोंधळून जाल. अनुजाला त्याच्या बोलण्यावरून अमित समजूतदार आहे असे वाटले. बराच वेळ दोन्ही कुटुंबांमध्ये बोलणे चालू होते. काही वेळाने अनुजाला आणि अमितला एकमेकांसोबत बोलण्यासाठी पाठवले गेले. तसे तर त्या दोघांना एकमेकांबद्दल बऱ्याच गोष्टी दोन्ही कुटुंबांकडून आधीच माहिती झाल्या होत्या. तरीसुद्धा अमितने अनुजाला अनेक प्रश्न विचारले, ज्याची उत्तरे अनुजाने खूप चांगल्या प्रकारे दिली. अमितचा चांगला स्वभाव आणि त्याचा समजूतदारपणा पाहून अनुजाने हिंमत करून बोलता बोलता त्याला विचारलेच, मी तुम्हाला एक विचारू का? अमित म्हणाला, विचारा ना, आपल्याला इथे बोलण्यासाठीच तर पाठवले आहे आणि तसेही मगाचपासून मीच तुम्हाला अनेक प्रश्न विचारले आहेत, पण तुम्ही मला काहीही विचारले नाही. अमितचे बोलणे ऐकून अनुजा म्हणाली, मला सांगा, जर तुमची होणाऱ्या बायकोची निवड सिव्हिल सर्व्हिसमध्ये झाली तर तुम्ही काय कराल? अनुजाचा प्रश्न ऐकून अमित हसू लागला. त्याला पाहून अनुजा म्हणाली, काय झाले? मी तुम्हाला चुकीचा प्रश्न विचारला आहे का? तुम्ही का हसत आहात? अमित म्हणाला, I am sorry, पण मी ह्यासाठी हसलो कारण एवढ्या उच्च पदावर असणारी मुलगी माझ्यासारख्या साधारण सॉफ्टवेअर इंजिनियरबरोबर लग्न का करेल?
तुम्हाला ठाऊक आहे का, सिव्हिल सेवा नोकरी मिळवण्यासाठीची परीक्षा खूप अवघड असते. त्या परीक्षेसाठी खूप मेहनत करावी लागते. पण तरीही तुम्ही प्रश्न विचारलाच आहे तर मी सांगतो. जर माझ्या होणाऱ्या बायकोची खरंच जर सिव्हिल सेवेमध्ये निवड झाली तर मला तिचा अभिमान वाटेल. अमितचे बोलणे ऐकून अनुजा म्हणाली, काय खरं बोलत आहात तुम्ही? अमित म्हणाला, हो खरंच. आणि एवढेच नाही तर मला हेही ठाऊक आहे की तिला तिच्या नोकरीमुळे दुसऱ्या राज्यामध्ये जाऊन राहावे लागेल. मग अशात मला एकतर माझी नोकरी सोडावी लागेल किंवा वर्क फ्रॉम होम करावे लागेल. मला तसा माझ्या नोकरीचा काही प्रॉब्लेम नाही, पण राज्यसेवा तर कोणत्याही एका राज्यामध्ये राहूनच करावी लागेल. मग जर मी तिला माझी जीवनसाथी म्हणून निवडले आहे तर मी तिची साथ देईन. गरज पडली तर घरसुद्धा सांभाळेन. अमितचे बोलणे ऐकून अनुजाच्या ओठांवर हसू आले. तिला हसताना पाहून अमितने विचारले, पण तुम्ही मला हे सर्व का विचारत आहात? तुम्ही तर इंजिनिअरिंग केले आहे ना? आणि मी ऐकले आहे की तुमचे कॅम्पस सिलेक्शनसुद्धा झाले आहे. तेव्हा अनुजाने अमितला PCS परीक्षेबद्दल तसेच सिव्हिल सेवेत नोकरी करण्याचे तिचे स्वप्न आहे असे सांगितले. तिचे बोलणे ऐकून अमित म्हणाला, अरे वा, मला ठाऊक नव्हते मी एवढ्या हुशार मुलीला पाहायला आलो आहे. जर तुम्ही माझी जीवनसंगिनी झालात तर खरंच मला तुमचा खूप अभिमान वाटेल. त्याचे बोलणे ऐकून अनुजा गालातल्या गालात हसली. शेवटी अमित अनुजाला म्हणाला, जर तुमच्या वडिलांना हे आवडत नसेल तर परीक्षेचा निकाल येईपर्यंत तुम्ही त्यांच्याशी याबद्दल बोलू नका आणि मीही माझ्या आईबाबांना आपले जे बोलणे झाले आहे त्याबद्दल सांगणार नाही. माझ्या आईवडिलांना तर फक्त एक शिकलेली सून हवी आहे, बाकी काही नाही. तो पुढे म्हणाला, आताच जर आपण सर्वांना तुमच्या स्वप्नांबद्दल सांगितले तर ते त्यांना आवडणार नाही. तो बोलताना अनुजा त्याच्याकडे एक टक बघत होती. तिला वाटले की तिला अमितपेक्षा चांगला जीवनसाथी दुसरा मिळूच शकणार नाही. 3 महिन्यांच्या आतच दोघांचे लग्न झाले. अमित बेंगलोरला नोकरी करत होता. दोघे लग्नानंतर तिथेच सेटल झाले. अनुजाला आपल्या सासू सासऱ्यांसोबत राहण्यासाठी जास्त वेळ मिळाला नाही. तिच्या आईवडिलांप्रमाणे तिचे सासू सासरेसुद्धा मुंबईमध्येच राहत होते. अनुजाचे सासू सासऱ्यांसोबत फक्त फोनवर बोलणे व्हायचे. त्या दोघांना बेंगलोरला जाऊन काही दिवस झाले होते आणि तेवढ्यात अनुजाचा रिझल्ट लागला. पुढच्या मुलाखतीसाठी तिची निवड झाली. ती खूप आनंदात होती आणि अमितही खूप खुश होता. आनंदामध्ये अनुजा अमितला म्हणाली, मी आत्ताच आईबाबांना फोन करून माझ्या रिझल्टबद्दल सांगते, त्यांना खूप आनंद होईल, हो ना? तेवढ्यात अमित तिला थांबवत म्हणाला, नको, आत्ता काही नको सांगूस. अनुजा म्हणाली, का आत्ता का सांगू नको? ते माझे सासू सासरे आहेत, त्यांना तर सांगावेच लागेल ना. त्यांची सून एवढी मोठी परीक्षा पास झाली हे ऐकून त्यांना आनंद होणार नाही का? अमित म्हणाला, होईल ना, खूप आनंद होईल, पण जेव्हा तुझी अंतिम निवड होईल तेव्हा आपण त्यांना सांगू.
अनुजाला अमितचे बोलणे योग्य वाटले. खरे तर अमितने अनुजा स्पर्धा परीक्षा पास झाली हे त्याच्या आईवडिलांपासून मुद्दाम लपवले होते. खरे तर त्याला एवढी मोठी गोष्ट आपल्या आईवडिलांपासून लपवायची नव्हती, पण त्याला ठाऊक होते की त्याचे आईवडील कितीही पुरोगामी विचारांचे असले किंवा त्यांना शिकलेली सून हवी आहे असे कितीही सांगितले तरीही त्याचे आईवडील हे कधीच मान्य करणार नाहीत की सुनेच्या नोकरीसाठी आपल्या मुलाने आपली चांगली नोकरी सोडावी किंवा त्याने घरातून काम करावे. घरामध्ये कोणतेही तणावपूर्ण वातावरण होऊ नये हा विचार करून त्याने अनुजाला त्याच्या आईबाबांना सांगण्यापासून थांबवले होते. आपल्या समाजामध्ये हीच तर विडंबना आहे. आपण आजही स्त्री पुरुष समानताबद्दल कितीही बोललो तरीसुद्धा कोणतेही आईवडील आजसुद्धा हे सहन करणार नाहीत की त्यांच्या मुलाने घरामध्ये राहून काम करावे, घर सांभाळावे आणि सुनेने बाहेर जाऊन काम करावे. एक वेळ आईवडील मान्यसुद्धा करतील, पण समाज त्यांना हे स्वीकारायला कधीही परवानगी देणार नाही. घरातील सदस्यांनी किंवा पती पत्नीने आपापसात चर्चा करून निर्णय घेतला तरीसुद्धा आपला समाज न बोलता राहणार नाही. कोणी म्हणेल नवरा जोरू का गुलाम झाला, तर कोणी म्हणेल अरे ही तर आपल्या नवऱ्याला घाबरते. दोन्ही बाजूने समाज बोलतो तरीसुद्धा ते स्त्री पुरुष समानतेबद्दल का बोलतात? अमितला भीती होती की जर आता त्याच्या आईवडिलांना अनुजाची मुलाखतीसाठी निवड झाली आहे हे जर ठाऊक झाले तर ते बहुतेक तिला मुलाखतीला जाऊ देणार नाहीत. सुनेची नोकरी आणि पद मुलाच्या नोकरी आणि पदापेक्षा मोठे आहे हे एक आईवडील कसे स्वीकारू शकतील? पुढे जे होईल ते पाहता येईल असा विचार करून अमितने आपल्या बायकोची साथ द्यायचे ठरवले. असेच दिवस सरत होते. अनुजा सिव्हिल सर्व्हिसच्या मुलाखतीच्या तयारीला लागली होती. तिची मुलाखत मुंबईमध्ये होती. आपल्या घरातील लोकांना न सांगता अमित अनुजाला मुलाखतीसाठी मुंबईला घेऊन गेला. तिची मुलाखत खूप चांगली झाली. तिला पूर्ण विश्वास होता की तिची अंतिम निवड होईल. आता अनुजा तिच्या शेवटच्या निकालाची वाट पाहत होती. मुंबईला येऊन सासू सासऱ्यांना न भेटता तसेच बेंगलोरला परत जाताना अनुजाला चांगले वाटत नव्हते. पण अमितने तिला पुन्हा एकदा समजावले. तो म्हणाला, तुझी अंतिम निवड झाली की आपण आईबाबांना मुंबईला भेटायला येऊ. 1.5 महिन्यानंतर एके दिवशी अचानक अमितच्या मोबाईलवर त्याच्या वडिलांचा मेसेज आला, ज्यामध्ये लिहिले होते की सुनबाईला लवकरात लवकर घरी घेऊन ये, महत्त्वाचे बोलायचे आहे. मेसेज वाचताच अमितने आपल्या वडिलांना पटकन कॉल केला, पण त्यांचा फोन स्विच ऑफ येत होता. त्याने त्याच्या आईला फोन लावला, पण तिचाही फोन स्विच ऑफ येत होता. लँडलाईनवर सुद्धा फोन लागत नव्हता. कोणास ठाऊक काय झाले होते. अमित निराश झाला. सर्वात आधी त्याने अनुजाला फोन केला आणि तिला सर्व काही सांगितले. तिने अमितला पटकन मुंबईची तिकीटे बुक करण्यासाठी सांगितले आणि दुसऱ्याच दिवशी दोघेही फ्लाईटने मुंबईला जायला निघाले. काही तासातच दोघेही मुंबईला घरी पोहोचले. घरी पोहोचल्यानंतर जेव्हा अमितच्या वडिलांनी दरवाजा उघडला तर तेव्हा समोर आपल्या आईवडिलांना व्यवस्थित असलेले पाहून दोघांच्या जीवात जीव आला.
ते दोघे काही बोलणार तेवढ्यात अमितचे वडील म्हणाले, या या साहेब, आता तर तुम्ही खूप मोठे झाले आहात की घराजवळून जाता पण इकडे घरी यायला तुम्हाला वेळ मिळत नाही. तुम्ही दोघे मुंबईला येऊन गेलात आणि आम्हाला ठाऊकही नाही. आणि आज न्यूजपेपरमध्ये एक बातमी वाचली तेव्हा तुम्हाला फोन केला. अमित आणि अनुजा दोघे एकमेकांकडे पाहायला लागले. अनुजाने पटकन बाजूच्या टेबलवरचा पेपर हातात घेतला. तिने बातमी वाचली. ती काही बोलणार तेवढ्यात तिची सासू तिच्याजवळ येऊन म्हणाली, बाळा काळजी करू नकोस, तुझा रिझल्ट आला आहे, तू टॉप केले आहेस आणि तुझा पेपरमध्ये फोटोसुद्धा आला आहे. अगं सकाळपासून अनेक नातेवाईकांचे फोन आले होते. मला तर काही जण कलेक्टर मॅडमची सासू म्हणत होते. काय रे अमित, हे सर्व काय आहे? तुझ्या बायकोने परीक्षा दिली हे तुला आम्हाला सांगावेसे वाटले नाही? अमित म्हणाला, आई बाबा, मी आणि अनुजा याबद्दल तुम्हाला बोलणारच होतो, पण आम्ही विचार केला आधी अंतिम रिझल्ट येऊ देत मग सांगावे. मग उशिरा का होईना तुम्हाला सर्व काही ठाऊक झाले, मग तुम्ही खुश तर आहात ना? आई म्हणाली, हो बाळा, आम्ही खूप खुश आहोत. माझ्या मुलापेक्षा माझ्या सुनेला मोठे पद मिळाले आहे, त्यामुळे माझ्या मुलाने तर आता घरातून काम करण्याचा विचार केला असेल. बायको कामावरून येईपर्यंत घर सांभाळेल, मग आम्ही का खुश होणार नाही? अमित म्हणाला, आई तू असे का बोलत आहेस? तुला आपल्या अरुणे खूप शिकून मोठी सरकारी नोकरी करावी असे वाटत होते ना? मग अरुप्रमाणे अनुजा तुझी मुलगी नाही का? तुला तर खुश व्हायला पाहिजे की तुझ्या सुनेने तुझे स्वप्न पूर्ण केले आहे. आणि तसेही तुम्ही दोघे नेहमी मला म्हणत होतात की तुम्हाला एक शिकलेली सून पाहिजे. आई म्हणाली, हो, आम्ही म्हणालो होतो की आम्हाला शिकलेली सून पाहिजे, पण आम्ही हे म्हणालो नव्हतो की तू जोरू का गुलाम व्हावास. तुला हीच म्हणाली असेल की आम्हाला याबद्दल काही सांगू नको म्हणून, आणि तू देखील लगेच तिचे ऐकले असशील. तुम्ही जर आधीच आम्हाला सांगून ठेवले असते तर बहुतेक आम्हाला एवढे वाईट वाटले नसते. हे सर्व आमच्यापासून लपवलेस याचा आम्ही अर्थ काय काढायचा? आणि अमित, हिने नोकरी जॉईन करण्याचा अर्थ तुला समजतो का? तिला तुझ्यापेक्षा मोठे पद मिळाले कसे वाटत असेल आम्हाला, याचा विचारही करवत नाही. तसेही आम्हाला सून हवी होती, कलेक्टर बाई नाही. आता माझे बोलणे लक्ष देऊन ऐक. तुझ्या बायकोने परीक्षा दिली आहे, ती पाससुद्धा झाली आहे, पण नोकरी जॉईन करण्याचा विचार तिच्या डोक्यातून बाहेर काढ. तू बेंगलोरमध्ये आणि ही इथे मुंबईमध्ये, मग संसार कसा करणार आहात? आता हे म्हणू नकोस की तिच्यासाठी तू सुद्धा तुझी नोकरी सोडून मुंबईला येशील. त्याने काय बदलणार आहे? ही तर नोकरी करण्यासाठी घराबाहेर जाणारच ना. अमितला पुढे होऊन याचे उत्तर आईला द्यायचे होते, पण अनुजाने त्याला थांबवले. उलट ती पुढे जाऊन आपल्या सासूला वाकून नमस्कार करून म्हणाली, आई, सर्वात आधी तर मला माफ करा. मला तुमच्यापासून काहीही लपवायचे नव्हते. सिव्हिल सर्व्हिससाठी निवड होणे माझे लहानपणीचे स्वप्न होते, जे आज पूर्ण झाले आहे. निवड झाल्यानंतर मी नोकरी जॉईन करेन किंवा न करेन याने मला काही फरक पडत नाही. जर तुम्हाला मी नोकरी करावी असे वाटत नसेल तर मी नोकरी जॉईन करणार नाही. तेवढ्यात अमितची धाकटी बहीण आरती, तिला प्रेमाने सर्वजण आरू बोलायचे, ती कॉलेजवरून घरी आली होती. आपल्या दादा वहिनीला अचानक आलेले पाहून ती म्हणाली, दादा वहिनी, तुम्ही कधी आलात आणि काय झाले? सर्वजण एवढ्या सिरियस मूडमध्ये का वाटत आहेत? आरतीला पाहून आई म्हणाली, काही नाही आरू, आम्ही सर्वजण महत्त्वाचे बोलत आहोत, तू गुपचूप तुझ्या खोलीमध्ये जा. आरती घाबरत म्हणाली, काय झाले आहे आई, तू अशी का बोलत आहेस? अगं म्हणाले ना इथून जा म्हणून. आईच्या अशा वागण्याने अमितला राग येत होता. त्याला समजत नव्हते की त्याची आई अशी का वागत आहे. तो म्हणाला, आई, आरूला पण इथेच थांबू दे, तिलाही आपल्या आईचे हे दुसरे रूप पाहू दे. तो पुढे म्हणाला, आई, तू अशी कधी नव्हतीस, मला समजत नाही की तू आज अशी का वागत आहेस. एकीकडे तर तू आरतीसाठी खूप मोठी स्वप्न पाहत आहेस आणि तुझे तेच स्वप्न अनुजाने पूर्ण केले आहे, तर तू खुश का नाहीस? फक्त यासाठीच की ती तुझी मुलगी नाही तर सून आहे म्हणून? अमितच्या तोंडून कडवट सत्य ऐकल्यानंतर एका क्षणासाठी त्याची आई निशब्द झाली. आईने एकदा आपल्या मुलीकडे पाहिले आणि नंतर अनुजाकडे पाहिले. त्यावेळी आरतीने आपल्यासमोर टेबलवर पडलेल्या पेपरमध्ये आपल्या वहिनीचा फोटो पाहून पेपर उचलला आणि बातमी वाचली. ती म्हणाली, अरे वा वहिनी, तू स्पर्धा परीक्षेत टॉप केली आहेस, ही तर खूप आनंदाची बातमी आहे. मग काय हा सर्व गोंधळ या बातमीमुळे झाला आहे तर? पण का आई, तुम्हा लोकांना सुद्धा वहिनीचा अभिमान वाटायला पाहिजे. मला तर खरंच खूप आनंद झाला आहे. मला एक सांगा आई बाबा, जर वहिनीच्या ठिकाणी आज पेपरमध्ये माझा फोटो असता तरी तुमची हीच रिॲक्शन असती का? नाही ना? मग तुम्ही लोक घराचे वातावरण का बिघडवत आहात? वडील सर्वांचे बोलणे बराच वेळापासून शांतपणे ऐकत होते. शेवटी ते म्हणाले, आरती, अमित, तुम्ही दोघेही आपल्या आईला समजून घेत नाही आहात. आज सकाळपासून तुमच्या आईने अनेक लोकांचे बोलणे ऐकून घेतले आहे, त्यामुळे ती अशी वागत आहे. कोणी म्हणाले, सून मोठी सरकारी ऑफिसर बनली आहे, मग तुमच्या मुलाला नोकरी करण्याची काय गरज आहे? कोणी म्हणाला, कलेक्टरची सासू झाल्यानंतर आम्हाला विसरू नका. अरे आई आहे ती, तिच्या मुलाला कोणी खाली दाखवलेले तिला सहन होणार नाही. काही वेळ गप्प बसल्यानंतर ते आपल्या पत्नीकडे पाहत म्हणाले, विमला, अगं मुले त्यांच्या ठिकाणी बरोबर आहेत. खरे तर आपण मुलगी आणि सुनेमध्ये फरक करायला नको होता. का आपण फक्त नावासाठी शिकलेली सून आपल्या मुलासाठी लग्न लावून देणार होतो? का आपल्याला सुनेने बाहेर जाऊन नोकरी करणे आवडत नाही? आज आपल्या सुनेच्या ठिकाणी आपली मुलगी स्पर्धा परीक्षा पास झाली असती तर आपण आनंदाने हा दिवस साजरा केला असता. आणि हे विचार करण्यासारखे आहे, हो ना? आपल्याला आपली ही मानसिकता बदलण्याची आवश्यकता आहे आणि याची सुरुवात आपण आपल्या घरापासूनच करावी असे मला वाटते. त्यांनी वळून अनुजाकडे पाहिले आणि म्हणाले, सुनबाई, तुझ्या यशासाठी मी तुझे खूप अभिनंदन करतो. सोबतच तुला मनापासून सांगतो की तू ही नोकरी केली पाहिजे.
आम्ही सर्वजण तुझ्यासोबत आहोत. खरे तर माझी सून कलेक्टर आहे ही माझ्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. आमचा आशीर्वाद सदैव तुझ्यासोबत आहे. काय विमला, मी हे बरोबर बोलतो आहे ना? आपला मुलगा, मुलगी आणि आपल्या नवऱ्याने बोललेल्या सर्व गोष्टी लक्षपूर्वक ऐकल्यानंतर विमलाताईंना आपल्या जुनाट विचारांची लाज वाटू लागली. त्या आपल्या सुनेजवळ जाऊन म्हणाल्या, अनुबाळा, तू तुझ्या या आईला माफ करशील? मी तुला खूप बोलले. असे बोलून विमलाताईंनी खाली मान घातली. अनुजा म्हणाली, आई, कसली माफी? असे बोलू नका. उलट मीच तुमची माफी मागायला पाहिजे. मला तुम्हाला दुखवायचे नव्हते. विमलाताईंनी अनुजाला जवळ घेतले. तेवढ्यात आरती आनंदाने म्हणाली, चला सर्वजण रेडी व्हा. माझ्या वहिनीने PCSमध्ये टॉप केले आहे. मग सेलिब्रेशन तो बनता है. आपण सर्वजण बाहेर जेवायला जाणार आहोत. वहिनी, कसा वाटला माझा प्लॅन? वहिनी हसली. काही वेळानंतर बाहेर जाण्यासाठी जेव्हा अनुजा आपल्या खोलीमध्ये तयार होत होती तेव्हा अमितने पाठीमागे येऊन तिला जवळ घेतले आणि म्हणाला, अनु, पुन्हा कधी असे म्हणू नकोस की तुला या नोकरीमुळे काही फरक पडत नाही, कारण मला ठाऊक आहे की तुला फरक पडतो आणि पडायलाच हवा. तुझी परीक्षेमध्ये फक्त निवड झाली नाही तर तू टॉप केले आहेस. यामुळे तुला जी नोकरी, पद, प्रतिष्ठा मिळेल तू त्याची हकदार आहेस. आपल्या नवऱ्याचे बोलणे ऐकून अनुजाने अमितच्या कपाळावर ओठ टेकवले आणि म्हणाली, अमित, तुम्ही सावलीसारखे माझ्यासोबत आहात हे मला माझ्या कलेक्टर पदापेक्षा जास्त आहे. तुम्ही जर नसता तर मी बहुतेक इथंपर्यंतचा प्रवास करूच शकले नसते. तुमच्या त्या एका अनुमतीने माझी सर्व स्वप्न सत्यात उतरली आहेत. अमित म्हणाला, अनुमती देणारा मी कोण आहे? अनुजा, एका मुलीला आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी अनुमतीची गरज का पडावी? पुरुषांनी तर आजपर्यंत कोणाकडून कोणतीही अनुमती घेतली नाही. आपण फक्त स्त्री पुरुष समानतेबद्दल मोठमोठ्या गप्पा करतो, पण सत्यामध्ये या क्षेत्रामध्ये अजूनही खूप कसर बाकी आहे. ज्या प्रकारे आज आईबाबांचा दृष्टिकोन बदलला त्याच प्रकारे लोकांचा दृष्टिकोन बदलणे हेही गरजेचे आहे. अशाच बदलावाची गरज आपल्या समाजाला सुद्धा आहे. जर असा बदल घडून आला तर ह्या समाजातील अनेक अनुजा आपली स्वप्न पूर्ण करू शकतील. अनु, उद्या जेव्हा तू समाजामध्ये बदलाव आणण्यासाठी जेवढी प्रयत्नशील होशील तेव्हा ह्या गोष्टीवर नक्कीच लक्ष दे. अनुजा म्हणाली, जर तू मला साथ देशील तर असा बदल नक्कीच होईल अमित. एवढे बोलून अनुजाने आपल्या अमितला घट्ट मिठी मारली. तर माझ्या मित्रमैत्रिणींनो, आजची ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी प्रज्ञा मराठी स्टोरीजला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.